हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
अ?
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा, काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक.
काय?
महिला आयोगावर.
हा, मग?
मग तुमच्या घरात पोरी बीरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही, मला एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा, मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
मग तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघ आधी.
हा. हा.
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाने थोबाडीत मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ.
मग तुमच्याकडे आहे का बायका?
आमच्याकडे काय आहे तू बघ ना, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुझ्याकडे किती, रुपालीताईंकडे किती बायका आहेत पहिलं ते बघ ना तू.
हम्म. आम्ही नाही रिकामी काम केलं.
आणि मग मग पोस्ट काय तुझी तुझी तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
आता एखादं
त्यांनी तुला कधी आडवं गेलेत?
काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा.
बायकांच्या बाबतीत बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तर फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे मला, मला अडचण आहे आणि बाय हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हम्म.
त्यांनी तुमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही केला ना मग तू बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते.
नाही, कोण आहे कोण आहे सोनाली गाडे म्हणजे कोण आहे?
मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
कुठली आहे?
कुठली म्हणजे पुण्यातली मी.
हो का? नाही मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून विचारलं.
हा, मला पण तू नव्हती माहिती, पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय.
हा.
मला पण तू मी पण तुला ओळखत नाही.
हो का? बर बर बर, काम काम कर तुझं बाई.
हा
हा.
हा, पण तू पण तुझं काम नीट कर. हा
हो, आम्ही करतो. आणि आम्हाला आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
हा नीट कर आणि बोलताना पण नीट बोलायचं. परत पण.
आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.